नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आले मी शेतामध्ये आणि शेतामध्ये बघा निंबूचं झाड आहे मस्त, आपल्या घरच्या शेतातलं झाड आहे आणि त्याचे मस्त पिवळे पिवळे निंबू मी तोडणार आहे आज, कारण मला निंबूचं लोणचं बनवायचं आहे. तर बघा अशा प्रकारे निंबू मस्त लागलेले आहेत छान आणि आपल्याला पूर्ण पिवळे निंबू घ्यायचे आहेत, हिरवा निंबू नाही घ्यायचा आहे. तर बघा मी अशा प्रकारे निंबू काढलेले आहेत मस्त, बिलकुल त्याला डाग वगैरे काहीच पडलेले नाहीत. अशा निंबू निवडून घ्यायचे आहेत झाडावरून. तर बघू शकता तुम्ही किती छान आहे, मस्त एकच निम नंबर आहे निंबू. तर आज आलं मनात, म्हटलं चला आपण निंबूचं लोणचं तयार करू आज. आणि गोड लोणचं बनवणार आहे मी, तिखट नाही बनवणार आहे, फक्त गोड बनवणार आहे मी मस्त. आणि बघा मी अशा प्रकारे निंबू घेतलेले आहेत मस्त पिवळे आणि असे बारीक सालीचे घ्यायचे आहेत, जाड सालचे नाही घ्यायचे आहेत, कारण बारीक साल जर राहिली ना वरची तर मग ते पटकन तयार होतं लोणचं. आता मी निंबूची आता काप करून घेते. तर मी एका निंबूपासून चार फोडी तयार करणार आहे. तर बघा मी अशा प्रकारे फोडी तयार करून घेणार आहे चार. तुम्ही एका निंबूच्या आठ पण फोडी करू शकता, पण मी थोडी मोठी साईज राहू देणार आहे. अशा प्रकारे मी मस्त फोडी तयार करून घेते. तर बघा मी पूर्ण निंबू चिरून घेतलेले आहेत, छान फोडी तयार झालेले आहेत. आणि आता मी या निंबूमधल्या ज्या बिया असतात त्या मी बिया काढून घेते आता, कारण बिया काढूनच घ्यायच्या, कारण बिया जर नाही काढल्या तर लोणचं थोडंसं कडसळ लागतं, म्हणून बी पूर्ण काढून घ्यायची व्यवस्थित, एकही बी ठेवायची नाही त्याच्यामध्ये. तर बघा मी अशा प्रकारे पूर्ण बिया काढून घेणार आहे. तर बघा मी सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही पूर्ण बी मी काढून घेतलेले, स्वच्छ करून घेतले आहेत निंबू मस्त. बघू शकता तुम्ही एकही बी मी ठेवलेली नाही आहे. आता इकडे पातेलं घेतलेले मी, छोटी बोगणी म्हणतात आमच्याकडे खानदेशमध्ये, तर इकडे स्टीलचं पातेलं घेतलेले मी. आणि आपल्याला आता या पातेल्यात लोणचं तयार करायचं आहे. तर बघा मी इकडे गॅसवरती पातेलं ठेवलेले आहे आणि मी पातेलं स्टीलचंच वापरलेलं, कारण स्टीलच्या पातेल्यामुळे काय होतं की कलर छान येतो आणि आपण जर ॲल्युमिनियमचं जर पातेलं घेतलं तर त्याचा कलर काळसर येतो, लोणचं खराब होतं ते. तर बघा इकडे आता मी दोनशे ग्रॅम निंबू घेतलेले होते आणि त्या दोनशे ग्रॅम निंबूमध्ये आपल्याला तीनशे ग्रॅम मी साखर ॲड करणार आहे. मी साखर थोडी जास्त घेणार आहे, कारण साखर जास्त घेतल्यामुळे चव पण चांगली येते आणि गोड लागतं लोणचं मस्त. तर बघा इथं मी आता साखर घेतलेली आहे, मी तीनशे ग्रॅम साखर घेतलेली आहे.
आणि आता कमी गॅसवरतीच आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित मस्त. तर बघा अशा प्रकारे मी मिक्स करून घेते. म्हणजे असं मिक्स करतच राहायचं आहे, बंद करायचं नाही, कारण आपण जर मिक्स करणं बंद केलं तर पातेलं खाली करपून जाईल. तर मी आता अशाच प्रकारे छान मिक्स करून घेते आणि त्याला ऑटोमॅटिक पाणी सुटेल मग साखरमुळे. बघू शकता तुम्ही आजूबाजूला पातेलं गरम झाले तर कसं पाणी सुटते आता. जोपर्यंत पूर्ण साखर पगळत नाही तोपर्यंत मी असंच ढवळत राहणार आहे व्यवस्थित छान असं. तर बघू शकता तुम्ही छान असं पाणी सुटलेले मस्त. अशा प्रकारे छान असं मिक्स कर मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागतं हे निंबूचं लोणचं. फक्त करताना व्यवस्थित करायचं. कडसरपणा आपली जर साखर कमी राहिली तर कडसरपणा त्याला येतो. तर बघा पूर्ण पाणी झालेले तयार आता त्याच्यामध्ये, तरी पण मी असंच ढवळत राहणार आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता कमीत कमी मला कमी गॅसवरती दहा मिनटं असंच ढवळत राहायचं आहे. तर बघू शकता तुम्ही थोडं नॉर्मल नरमपणा तयार झालेला आहे आता. पूर्ण पाक तयार होईल त्याचा आता. तर थोडंसं मी याच्यात मीठ ॲड करणार आहे, नॉर्मल, जास्त नाही. मीठ टाकल्यामुळे कुठलाही पदार्थ गोड पदार्थाला चव छान येते. आणि मी पूर्ण गोडच बनवणार आहे, त्याच्यात तिखट वगैरे ॲड नाही करणार आहे मी. तर बघा पूर्ण फेस तयार होतोय, म्हणजे आपलं लोणचं आता थोडंसं तयार झालेलं आहे आणि त्याचा कलरही थोडा चेंज होईल आता. तर बघा अशा प्रकारे मस्त लोणचं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही पूर्ण रेडी झालेलं लोणचं. आणि आता मी थोडंसं टेस्ट करून बघते मी, कारण कडसरपणा जर आला तर त्याच्यात साखर ॲड करावं लागेल. पण क बघा खूप छान लागलेलं आहे, कडसरपणा बिलकुल नाही त्याच्यामध्ये. साखर मी जास्त घातलेली होती त्याच्यामुळे छान सुंदर असं मस्त तयार झालेलं लोणचं. आता मी थंड झाल्यावर छान मस्त आता बरणीत भरून देईल काचेची. तर एकच नंबर लोणचं झालं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटू, तोपर्यंत धन्यवाद.